Mai Marathi, my बोलीचं महाचॅनल.
मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या अमृत महोत्सव वर्षाच्या निमित्तानं आणि कॉम्रेड गंगाधरअप्पा बुरांडे यांच्या स्मृती दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी जो कॉम्रेड गंगाधरअप्पा बुरांडे आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या स्मारक स्थळाचं जे काही लोकार्पण झालं, या लोकार्पण कार्यक्रमाच्या निमित्तानं होत असलेल्या या सभेचे सन्माननीय अध्यक्ष कॉम्रेड गंगाधरअप्पा बुरांडे प्रतिष्ठानचे अध्यक्ष, महाराष्ट्र शिक्षण संस्थेचे माजी विद्यार्थी, CITU या कामगार संघटनेचे अखिल भारतीय राष्ट्रीय उपाध्यक्ष कॉम्रेड डॉक्टर DL Karad, ज्यांच्या हाताने या स्मारकाचं आणि पुतळ्याचं अनावरण झाले असे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे अखिल भारतीय महासचिव कॉम्रेड सीताराम येचुरी, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या महाराष्ट्राचे सेक्रेटरी कॉम्रेड उदय नारकर, सचिव मंडळ सदस्य कॉम्रेड गाबणे, राज्याच्या कमिटीचे सदस्य कॉम्रेड PS Ghatge sir, आमच्या संस्थेचे सर्वमान्य संचालक, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे बीड जिल्ह्यातील, मराठवाड्यातील आणि महाराष्ट्राच्या सर्व भागातून आलेले सर्व राजकीय सामाजिक क्षेत्रातील सर्व आजी माजी लोकप्रतिनिधी, माजी विद्यार्थी बंधू आणि भगिनीनो, सर्वप्रथम या हैदराबाद मुक्ती संग्रामाच्या आणि मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या लढ्यामध्ये ज्यांनी आपली आहुती दिली अशा सर्व क्रांतिकारकांना मी पहिल्यांदा अभिवादन करतो. आणि हा प्रस्तावनेसाठी मी आपला जास्त वेळ न घेता हा कार्यक्रम कॉम्रेड गंगाधरअप्पा बुरांडे यांचा 15वा स्मृती दिन आणि मराठवाडा मुक्ती संग्रामाचा अमृत महोत्सवी वर्षाचा समारोपाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज या ठिकाणी आपण सर्वजण एकत्र आलेलो आहोत. मित्रांनो, या निमित्तानं झालेल्या लोकार्पण सोहळ्याच्या मागची भूमिका, हे स्मारक एका अशा पार्श्वभूमीवरती या ठिकाणी उभं करण्यात आलेलं आहे की अख्खा देश स्वातंत्र्याचा आनंद साजरा करत होता, परंतु मराठवाड्यातले ही सर्व जिल्हे मात्र पारतंत्र्यामध्ये होती. हा मराठवाडा इतर महाराष्ट्राच्या देशाच्या तुलनेनं एका जुलमी राज्यसत्तेच्या अंमलाखाली होता आणि या जुलमी राज्यसत्तेच्या अंमलाखालून सोडण्यासाठी मराठवाड्यामधल्या डॉक्टर स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली जो काही लढा झाला, त्या लढ्यामध्ये तत्कालीन स्टेट काँग्रेस असेल, आर्य समाजाची काही मंडळी असेल किंवा कम्युनिस्ट पार्टीची डाव्या विचाराची काही मंडळी असेल, या तिघांच्या संयुक्तिक एकजुटीमधून या जुलमी निजामी राजवटीच्या विरोधामधला हा लढा जो लढला गेला, त्या लढ्यामध्ये या मोहा गावातल्या मोहा मातीमध्ये जन्मलेले जे काही स्वातंत्र्य सेनानी होते, त्यामध्ये कॉम्रेड आप्पा असतील, कॉम्रेड आप्पांचे सहकारी राहिलेले कॉम्रेड एकनाथ अण्णा असतील, कॉम्रेड कारभारी सेप असतील, राघोबा दादा असतील, सोपान काका असतील, परोतराव असतील, ही सर्व माणसं सुद्धा माझा गाव, माझा राष्ट्र, माझा विभाग हा या जुलमी निजामाच्या राजवटीतून मुक्त झालं पाहिजे म्हणून कारागृहामध्ये अटक झालेली आणि जंगलतोडच्या सत्याग्रहामध्ये सहभागी झाल्याचा इतिहास या गावचा आहे मित्रांनो. आणि म्हणून आपल्या गावाला, आपल्या लोकांना या जोखडातून मुक्त करण्यासाठी ज्या माणसांनी आपलं आयुष्य वेचलं, केवळ एका लढ्यापुरतंच नाही, मराठवाडा मुक्त झाला म्हणून थांबले नाहीत, देशाला इंग्रजापासून गुलामीतून मुक्त केलं म्हणून थांबले नाहीत, संयुक्त महाराष्ट्राच्या लढाईमध्ये सुद्धा या गावाचा, या परिसराचा, या चळवळीचा हिरारीचा भाग राहिलेला आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या बरोबरच जी काही मराठवाड्याच्या नामांतराचा प्रश्न असेल किंवा या आणीबाणीमधला असेल, या सगळ्या प्रश्नामध्ये सुद्धा या गावातला एक न एक माणूस या लढ्यामधला भाग झालेला होता, या परिसरातला माणूस या लढ्याचा भाग झालेला होता. आणि म्हणून हा इतिहास या भावी पिढीला कळावा, या लेकरांना, या मुलांना, या नव्या तरुणांना कळावा. या स्मारकामधून, या पुतळ्यामधून एक लढ्याची प्रेरणा आपल्या सगळ्यांना मिळावी आणि हा इतिहास वर्तमानामधल्या प्रश्नाशी जोडून, वर्तमानाच्या काळाशी निगडीत करून, ज्या धर्मांधानी सत्यांधानी जो काही जुलमी राजवट होती निजामाची, ही निजामाची राजवट उलथून टाकण्यासाठी जो लढा आणि संघर्ष त्यांनी केला, तो लढा कोणा एका धर्माच्या विरोधातला नव्हता, तो लढा जुलमी राज्यसत्तेच्या विरोधामधला होता. आणि जेव्हा जेव्हा धर्म हे सत्तेच्या स्थानी येत असतात तेव्हा तेव्हा समाजामधल्या सर्वसामान्य माणसाची उन्नती, मग ती राजकीय असेल, सामाजिक असेल, ती होत नसते. अशा प्रकारचा विचार मनात बाळगून तो लढा लढला गेला आणि पुन्हा एकदा या मराठवाड्याच्या मुक्तीची आणि देशाच्या स्वातंत्र्याची 75 वर्षे साजरी करताना पुन्हा एक धर्म जाऊन दुसऱ्या धर्माची अधिसत्ता येते की काय, आणि याच्यामुळं पुन्हा एकदा आमच्या उन्नतीमध्ये मोठी अडचण मग ती शेतकऱ्यांच्या प्रश्नामध्ये असेल, तरुणांच्या रोजगाराच्या प्रश्नामध्ये असेल, रोजी रोटीच्या प्रश्नामध्ये असेल, भावनिक प्रश्नांच्या पुढं रोजच्या जीवनमरणाची प्रश्न बाजूला सारले जातात की काय, आणि पुन्हा एकदा धर्माची अधिसत्ता आणून सरंजामी व्यवस्था आणि हुकुमशाही निर्माण करण्याचा प्रयत्न होतो की काय, या परिस्थितीमध्ये या स्मारकाचं वर्तमानाशी निगडीत करण्याचं काम या संस्थेनं आणि प्रतिष्ठाननी आणि गाववाल्यांनी केलेलं आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, हे स्मारक केवळ एखाद्याचा कुणाचा तरी पुतळा उभा करायचा म्हणून नाही, या स्मारकामधून लढे आंदोलनाची आणि पुढच्या राजकीय दिशेची चाहूल या परिसरातल्या या नागरिकांना मिळावी या हेतूमधून या स्मारकाचं अनावरण आज या ठिकाणी करण्यात आलेलं आहे मित्रांनो. आणि म्हणून मला आनंद आहे, बोलण्यासारखं बरंच काही आहे, परंतु आपल्यामध्ये आणि इतर वक्त्यामध्ये वेळ घालण्यात आता, कारण त्यांनाही लवकर फ्लाईट आहे, म्हणून मी माझी प्रस्तावना करत असताना एवढंच सांगेल की ही महाराष्ट्र शिक्षण संस्था मागच्या 15 ऑगस्टपासून ते आत्ताच्या 1 ऑक्टोबरपर्यंत या शाळेमध्ये वेगवेगळे सामाजिक कार्यक्रम विद्यार्थ्याला आणि परिसरातल्या पालकांना या मराठवाडा मुक्ती संग्रामाबद्दल एक नव्या जाणीवा निर्माण करून देण्याचा, नवा माहिती देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. खरं म्हणजे हे स्मारक आणि प्रतिष्ठान स्थापन करण्यासाठी 2013 मध्ये आमच्या संस्थेचे सर्व कर्मचारी ज्या ठिकाणी या मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या इतिहासाचा एक नोंद आहे, नांदेड जिल्ह्यामधल्या टेळकी गावामध्ये शेतकऱ्यांचा लढा आंदोलन उभा केला असताना निजामांनी कॉम्रेड आप्पा आणि कॉम्रेड RD Deshpande यांना अटक केलं. त्यांना पोलिसाच्या तावडीतून सोडण्यासाठी शेतकऱ्यांनी जमाव जमवला आणि 5 शेतकरी त्या ठिकाणी शहीद झाले होते. त्या टेळकीला आमच्या सर्व कर्मचाऱ्यांनी भेट दिली. 2013 पासून या पुतळ्याच्या आणि या स्मारकाच्या नियोजनाचं आमच्याकडे होतं, परंतु महाराष्ट्र शिक्षण संस्था ज्या पद्धतीनं स्मारकामधून संदेश देण्याचा प्रयत्न करते आहे तेवढंच महत्त्व या चारी शाळा चांगल्या पद्धतीनं कशा उत्कृष्ट होतील, इथल्या विद्यार्थ्याला वर्ग खोल्यांची आवश्यकता होती म्हणून त्याच्यावर प्राधान्य दिलं. इथं वसतिगृहामध्ये राहणाऱ्या मुलांना राहण्या आणि जेवणाची व्यवस्था पहिल्यांदा करणं हे आमचं आद्य कर्तव्य होतं. आणि आज आम्ही अभिमानानं सांगतो आहे, आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामधून जे रोपटं कॉम्रेड आप्पांनी लावलं, जे रोपटं कॉम्रेड बापूसाहेब अण्णांनी लावलं, सोमनाथ महाजन असतील, नारायण सेप असतील, मुकुंदाबा कोकाटे असतील, ज्या लोकांनी हे महाराष्ट्र शिक्षण संस्थेचं रोपटं 1960ला लावलं, त्या रोपट्याचं आज चांगल्या पद्धतीनं चारही ठिकाणी चांगल्या प्रकारच्या शाळा बांधण्याचं काम झालेलं आहे. मी अभिमानानं आज सांगतो, ज्या परिसरामध्ये आपण बसलात त्या परिसरात या शाळेच्या मागच्या बाजूला 3 मजली 5000 स्क्वेअर फूटचे अद्ययावत जवळपास 1 कोटी रुपयाच्या इमारतीचं अर्ध बांधकाम झालेलं आहे. याच्यामध्ये कॉम्रेड DL Karad असतील, कॉम्रेड उदय नारकर असतील, या सगळ्यांच्या सहकार्यामधून या ठिकाणच्या शाळेमध्ये येणाऱ्या गोरगरिबांच्या, ऊसतोड मजुरांच्या, कष्टकऱ्यांच्या लेकरासाठी भले मुंबई, पुणे, लातूर, औरंगाबाद सारखं जरी शिक्षण आम्ही नाही देऊ शकलो तरी किमान पातळीवर उद्याच्या 21व्या शतकामध्ये ज्या मुलांना बाहेर पडायचं आहे तेव्हा या शाळेमध्ये आणि संस्थेमध्ये शिकलेला विद्यार्थी हा एक परिपूर्ण नागरिक कसा बनेल, केवळ अभ्यासूच नाही तर एक सोशलायझेशन झालेला, सामाजिकरण झालेला एक नागरिक आणि तरुण कसा बाहेर पडेल याच्यासाठीचा प्रयत्न संस्था करते आहे. आणि या सगळ्या गोष्टी पूर्ण झाल्यानंतर आमचा विचार आला की आता हे स्मारक आणि आपल्याला पुतळा बांधायचा आहे. आणि अत्यंत आम्हाला या ठिकाणी नमूद करावं वाटतंय, या संस्थेचे दिवंगत अध्यक्ष कॉम्रेड बाबासाहेब सरवदे यांच्या संकल्पनेमधून हा पुतळा आणि हा म्युरल्सचं अनावरण करण्याचा कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला होता. पण आज दुर्दैवानं कॉम्रेड बाबासाहेब सरवदे आपल्यामध्ये नाही आहेत आणि म्हणून हा निर्माण करण्यासाठी दोनदा तीनदा प्रयत्न झाला. जमा झालेले पैसे कुठल्या तरी शाळेत वर्ग खोल्या कमी पडल्या की त्या बांधायच्या, असं करून हा कार्यक्रम आता जुलै 2023 पर्यंत थांबला होता. परंतु निश्चय केला आमच्या सगळ्या लोकांनी जुलै 2023 मध्ये आणि 3 महिन्यामध्ये आम्ही हा प्रोजेक्ट पूर्ण करायचा प्रयत्न केला. याच्यामध्ये आम्हाला मोलाचं सहकार्य आमचे आर्किटेक्चर आम्हाला जे अत्यंत चांगली मदत करतात, मी त्यांचं विशेष अभिनंदन करेल. राहुल बोरा साहेबांनी अत्यंत चांगल्या प्रकारचं आर्किटेक्चर करून आम्हाला तो मॅप दिला. अर्ध रात्रंदिवस मागच्या 3 म्हणजे जवळपास 3 आठवडे झालं अशोक सुतार झोपले नाहीत. त्यांनी या एका महिन्यामध्ये हा पुतळा आणि म्युरल्स बनवलेला आहे. आपणही बघत असाल त्या काम आणखी अर्धवट आहे. ह्या स्मारकाचं काम लवकरच पूर्णत्वाकडे आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामधून पुढे घेऊन जाणार आहेत. हे स्मारक केवळ पुतळा आणि म्युरल्स नाही, त्या ठिकाणी कॉम्रेड बापूसाहेब देशमुखांच्या नावानं चालवलं जाणारं अद्ययावत वाचनालय आम्ही तिथं त्या ठिकाणी चालवणार आहेत. या परिसरातल्या शेतामध्ये शेतीमध्ये काम करणाऱ्या तरुणांसाठी कृषी संशोधन केंद्र डिजिटल त्या पद्धतीनं कसं सुरू करता येईल, या परिसरातल्या सामाजिक उन्नतीसाठी ज्या ज्या काही गोष्टी आम्हाला कराव्या लागणार आहेत त्या सर्व आपल्या सर्वांच्या सहकार्यामधून, गाववाल्यांच्या एकजुटीमधून, ज्या पद्धतीनं या गावातल्या पूर्वजांनी दुष्काळावरती मात केली, ज्या पद्धतीनं श्रमदानातून तळे खणली, श्रमदानातून या गावाला रस्ता आणला, तीच परंपरा, तोच वारसा आणि वसा आजही आमच्या गावातले तरुण निभवत आहेत. आणि त्याचा परिणाम म्हणून 2016मध्ये CITUनं दिलेल्या मदतीवरती गावामध्ये हजारो हेक्टर, शेकडो हेक्टरवरती जलसंधारणाचं काम केलं आणि पाणी फाउंडेशनचा पहिला पुरस्कार आमच्या गावाला मिळाला. यावरून आम्ही आजही या सगळ्या जबाबदारीच्या जाणीवेमधून काम करतो आहेत. आणि म्हणून ह्या ज्या गावाचा वारसा आणि वसा ज्या लोकांनी आम्हाला घालून दिलेला आहे, केवळ त्यांच्या रक्ताचे वारस म्हणून नाही, त्यांनी घेतलेला वसा, त्यांनी माणसाला माणूस म्हणून घडवून घेण्याची घेतलेली शिकवण ही खऱ्या अर्थानं कृतीमध्ये आणण्यासाठीचा वसा आणि वारसा या पुढच्या काळामध्ये चालवण्याची जबाबदारी तुमच्या उपस्थितीनं आमच्यामध्ये घालून दिलेली आहे. मित्रांनो, जो विचार आणि जो विचार जो की माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी, माणसाला म्हणजे शोषणमुक्त माणूस निर्माण करण्यासाठी, शोषणातून मुक्त करण्यासाठी ज्या विचाराची गरज आज या ठिकाणी आहे, तो विचार आणखी तेवढ्याच तत्परतेनं पुढं जावा, शोषणमुक्त समाज निर्माण व्हावा, कष्ट करणाऱ्या माणसाला सुद्धा जगण्याची उमेद मिळावी, या भावनेतून हा स्मारक आणि प्रेरणा काम करेल. आणि एवढेच मी अपेक्षा व्यक्त करतो की उर्वरित काम सुद्धा आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामधून हे प्रतिष्ठान, महाराष्ट्र शिक्षण संस्था आणि मोहा गावातील सर्व जनता एका जुलानं मिळून या ठिकाणी ह्या स्मारक आणि म्युरलचा केवळ इव्हेंट म्हणून न उपयोग करता आज ज्या पद्धतीची परिस्थिती देशामध्ये आपली लोकशाही आणि संविधान धोक्यात आलेलं आहे ते वाचवण्यासाठीच्या लढाईमध्ये सुद्धा हे सगळं प्रेरणादायी ठरेल, एवढीच अपेक्षा मी व्यक्त करतो आणि थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.